दीपक बिल्डर्स और निवृत्ती मोटकरी परिवार का एक्सक्लुसिव प्रोजेक्ट थ्री लीव्स ऊी जीवन शैली का ऊा आनंद फॉर मोर डिटेल्स कॉल नाईन एट टू ट्रिपल थ्री नाईन वन एट झिरो देशातच नव्हे तर भारत परत नव्हे तर पर जगभर अनेक राज्या देशांमध्ये घटना दिली सर्व जाती धर्माच्या भगिनींना न्याय देण्याचं काम केलं चंद्र सूर्य असेपर्यंत शिवछत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचे नाव शिवाजी महाराजांनी बारा भरांना प्रभाव घेऊन हिंदी स्वराज्य स्थापन केलं क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले देशातील प्रत्येक भगिनीला शिक्षणाचा न्याय दिला आणि बाबासाहेबांनी घटना दिली त्या आधारावर आज आपण लोकशाही मार्गाने सर्वांना बोलण्याचा अधिकार आपलं मत मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी आणि त्या महापुरुषांची जयंती चौदा एप्रिलला खोट्या धाटा आपण करत असतो मी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून शिवाजी मित्रमंडळ स्थापन करून त्या माध्यमातून सर्व महापुरुषांच्या जयंत्या पुण्यपूज्या साजरा करण्याचा कार्यक्रम दर पंधरा एप्रिलला या महापुरुषांच्या संयुक्त निमित्त आपण पुस्तकांचा सुद्धा कार्यक्रम करतो शिवजन्म उत्सवाचे असेल भीमजन्म उत्सव असेल आमच्याकडून पुणे गुणाची पाकळी आम्ही मदत करत असतो आणि तुम्ही सुद्धा कार्य करते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम पुढे नेण्याचं काम तुम्ही करतात काही असं छोटी मोठी जयंती साजरी करून बाबांचे विचार पुढे नेण्याचं आणि हे काम आपल्याला युवा जीवन ठेवतात की ज्या महापुरुषांनी आपल्यासाठी आपल्याला जो राज न्याय मिळतो आपण जे आज माणूस म्हणून जगतोय तर ते, ते, ते या महापुरुषात म्हणू म्हणून आपण सगळ्यांनी कोणताही जातीभेद धर्मभेद न करता जगात दोनच जाती स्त्री आणि पुरुष चांगलं काम करावं या दृष्टिकोनातून मी जरी मराठा असलो तरी पण जातीभेद तर न करता या सर्व महापुरुषांनी सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमोदारख्या कार्यकर्त्यांनी सगळं काम या महापुरुषांचं पूर्ण नेण्याचं काम करत तुम्ही एक, एक बघा आणि एक मिटिंग घेऊन सगळ्या मंडळांना बोलवलं पत्रकार सुद्धा कौतुक करतात की शिवशक्त उत्सवला सुद्धा अशा प्रकारे सगळे मंडळ एकत्र केले जातात त्यांना बोलवलं जातं आणि त्यांना आम्ही आमच्याकडून आजही आमचं आणि आमोरच ठरलं की नाही आपण सगळ्यांना नाश्ता ठेवू सगळ्यांना एकत्रित बोलू आणि बारा तारखेला असं ही मदत करायची ती त्यांना असतो आणि त्याच पद्धतीने आज तुम्हाला तुम या ठिकाणी बोलवलं तुम्ही सगळ्यांनी अगदी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवा बाबासाहेबांनी जी शिकवण दिली ती आपण खूप शिकलं पाहिजे शिक्षण हे आहे हे बाबासाहेबांचे वाक्य आहे खरंतर बाबासाहेबांचा आरक्षणासाठी फिरतोय पण हेच आरक्षण बाबासाहेब आंबेडकरांनी घटना मराठी समाजाला आरक्षणाचा मुद्दा टाकू परंतु आमचे त्या व्यक्ती जे काही लोक असतील त्यांनी सांगितलं नाही मराठा समाजाला गरज नाही हे काम पहिलं केलं बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं आज सगळ्या मराठा समाज महाराष्ट्रभर आरक्षणासाठी आंदोलन करतो या शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले सुरू केली ते लक्षात घ्या या महापुरुषांनी एकमेकाला खूप मोठी मदत केली आहे एकमेकाचा मान सन्मान ठेवलेला आहे जातीभेद धर्मभेद न करता ठेवला पाहिजे आज नाशिक जिल्ह्यातून मुलं आलेले अनेक मंडळ सिन्नरचे आहेत इगतपुरीचे आहेत के एक शेवटच्या आहे नाशिक तालुक्यातले आहे नाशिक शहरातले आहेत नाशिक रोडचे आहेत देवलेच्या आमच्या आहेत सगळी मंडळं या ठिकाणी आहेत आम्हाला आनंद होतो आणि त्यांना एक वाटतं की नाही आपण दिनंदाल पाटलांकड आमोर तर गेलो पाहिजे आणि तुम्ही येतात तो आम्हाला खूप आनंद होतो तुम्ही आज आलात आम्हाला आनंद झाला आणि आम्ही तुमचं स्वागत करतो आम्ही आता आम्हाला तुम्हाला नावं वाची त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक तुमच्या मंडळाच्या कार्यकर्ता असेल त्यांनी या तुमची वर्षणी घ्या आणि घेतली का मग बसायचं ठिकाणी आपण सगळं छत्रपती शिवाजी महाराज महात्मा महापुरुषांच्या जयंत निमित्त

त्या पद्धतीने उद्यान असतील जलगुंभ असतील विविध विकास कामांच्या माध्यमातून आणि महापुरुषांचे नाकाम या ठिकाणी सर्व धर्मांना समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या जनते अण्णा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही सर्व करत असतो मी आपल्या सर्व युवकांना विनंती करत त्या नाशिक शहरामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला जेवढ्या जेवढे कुठल्या प्रकारची आघाडी असेल की कोणत्याही कामामध्ये आमच्याकडे कधी या त्या ठिकाणी आपल्या आपल्याला मदत करण्याचा ठिकाणी प्रयत्न करू आणिपासून स्थापन झाले त्यापासून या भागातील नेतृत्व आणि आम्हाला काम करत असतात अतिशय आनंद होतो आमच्या भागातील युवा सर्व अतिशय कार्यक्रम करत असतात त्याच आपण या ठिकाणी सर्वांनी कार्यक्रम करा आपण ज्या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून आपल्या